शिरूरच्या पश्चिम पट्ट्यात असलेल्या रावडेवाडी, तालुका शिरूर येथील किसन चारोळे यांच्या घरात आज दिनांक 20ला भर दुपारी 12:30च्या दरम्यान एक मोठा काळसर रंगाचा नागसर्प आपल्या देवघरानजीक असल्याचा निदर्शनास आला. त्यांनी तातडीने सर्पमित्र निलेश क्षीरसागर यांना दूरध्वनीवरून याची माहिती दिली असता त्यांना तात्काळ पाचारण केले. सर्पमित्र निलेश यांनी आपला सहकारी मित्र अंकुश तसेच अमित यांच्या मदतीने या नागराज सर्पाला पकडले. हा सर्प मोठा व ताकदवान होता. या नर जातीच्या नागाला क्षीरसागर यांनी प्रथम सीताफने पिशवीत जेरबंद केले. दुपारी हा मोठा नागसर्प चक्क घरात असल्याचे दिसल्याने घरातील व पाहणारे नागरिक चांगलेच घाबरले. या नागराजास निलेश क्षीरसागर यांनी नंतर बरणीत बंद केल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. यावेळी उपस्थित नागरिकांनी निलेश यांनी आता उन्हाळा चालू झाला असून अनेक छोटे मोठे सर्प गारव्यासाठी बाहेर पडतात. नागरिकांनी विशेष करून रात्रीच्या वेळी सापांपासून संरक्षण व्हावे म्हणून दक्षता घ्यावी. सर्वच साप विषारी नसतात. साप निघाल्यानंतर त्यांना मारू नका. तातडीने नजीकच्या सर्पमित्रास कळवा. सर्पमित्र सापांना पकडून दूर जंगलात निसर्गाच्या सानिध्यात सोडून देण्याचे काम करीत असतात, असे सर्पमित्र निलेश यांनी उपस्थितांना सांगितले. या नागराजास सीताफीने पकडल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी त्यांचे अभिनंदन केले. तर लगेच या नागराजास सर्पमित्र निलेश यांनी नजीकच्या वनक्षेत्रात मुक्त संचारासाठी सोडून दिले. कार्यकारी संपादक सुभाष शेटे, Samajsheel News, शिरूर, पुणे.